नमस्कार, मी सविता, Savita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मेथीच्या भाजीची खमंग आणि खुसखुशीत वडी बनवणार आहोत. बनवायला ही वडी एकदम सोपी आहे आणि चवीला पण खूप छान लागते ही वडी. चला तर मेथीच्या भाजीची वडी कशी बनवायची ते पाहूया. तर इथे मी एक जुडी मेथीची भाजी व्यवस्थित निवडून घेतली. निवडून घेतल्यानंतर भरपूर पाण्याने भाजी स्वच्छ धुवून घ्यायची. धुतल्यानंतर एका चाळणीमध्ये भाजीचं जे एक्स्ट्रा पाणी आहे ते निथळत ठेवायचं आणि त्यानंतर भाजी कापून घ्यायची. तर हे पहा, इथे मी भाजी अगदी व्यवस्थित कापून घेतलेली आहे. खूप बारीक पण भाजी कापून घ्यायची नाही, नाहीतर मग काय होतं, जेवढी तुम्ही भाजी बारीक कापून घ्याल ना तेवढी ती कडवट लागू शकते. त्यामुळे अशी वरवरच भाजी मी इथे कापून घेतलेली आहे. तर या वाटीने मोजून मी कापलेली भाजी घेतलेली आहे. बरोबर दोन वाट्या भाजी ही भरलेली आहे. आता ही भाजी आपण एका परातीमध्ये काढून घेऊया आणि आता एक परात घेऊया, त्यामध्ये ही कट करून घेतलेली मेथीची भाजी टाकूया. या वाटीने आपण दोन वाटी मेथीची भाजी मोजून घेतलेली आहे. आता याच वाटीने एक वाटी बेसन पीठ यामध्ये टाकूया. पण मिश्रणाला बाइंडिंग व्यवस्थित येण्यासाठी आणखीन बेसन पिठाची गरज लागली तर गरजेनुसार आणखीन बेसन पीठ आपण यामध्ये ॲड करून घेऊया. पण सुरुवातीला आपण इथे फक्त एक वाटी बेसन पीठ टाकूया. बेसन पिठामुळे मेथीची वडी छान खमंग आणि खुसखुशीत बनून तयार होते. त्यानंतर याच वाटीने पाव वाटी तांदळाचं पीठ सुद्धा टाकूया. तांदळाच्या पिठामुळे या वड्या छान कुरकुरीत बनून तयार होतात. आता यामध्ये काही आपण मसाले ॲड करूया. अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा धना पावडर, एक चमचा जिरा पावडर, पाव चमचा हिंग घालूया. हिंगामुळे या वडीला खूप छान स्वाद येतो. त्यानंतर अर्धा चमचा ओवा टाकूया. ओवा हातावर चोळून पिठामध्ये टाकायचा, म्हणजे त्याचा फ्लेवर वडीमध्ये खूप छान उतरतो. अर्धा चमचा गरम मसाला पावडर टाकूया. त्यानंतर दोन ते तीन चमचे पांढरे तीळ टाकूया.
तिळामुळे ही वडी सुंदर तर दिसतेच, शिवाय पौष्टिक सुद्धा बनून तयार होते आणि थंडीच्या दिवसात तीळ खाणे हे खूप फायद्याचे असते, त्यामुळे तिळाचा वापर नक्की करा. त्यानंतर इथे मी मिरचीचं वाटण तयार करून घेतलेलं आहे. यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या, दहा ते बारा लसूण पाकळ्या आणि थोडंसं अद्रक हे मिक्सरमध्ये मी थोडंसं जाडसर वाटून घेतलेलं आहे. आता हे वाटण सुद्धा यामध्ये टाकूया. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक चमचाभर तेल टाकूया आणि बारीक चिरलेली कोथिंबीर सुद्धा टाकूया. चवीनुसार मीठ टाकूया आणि आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सुरुवातीला हे सर्व कोरडंच मिक्स करून घ्यायचं, कारण मेथी आणि कोथिंबीरमुळे सुद्धा या मिश्रणाला थोडासा ओलसरपणा येऊ शकतो. यामध्ये सोडा वगैरे घालायची काही गरज नाहीये, तशाही या वड्या छान खमंग आणि खुसखुशीत बनून तयार होतात. तर हे पहा, इथे मी सर्व साहित्य अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. हलक्या हाताने पण थोडंसं दाबून दाबून हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून आपल्याला पीठ मळताना पाण्याचं प्रमाण कमी लागेल. तर हे पहा, हे असं मी हे सर्व मिश्रण असं चोळून मिक्स करून घेते. म्हणजे मग काय होईल की मेथीला पाणी सुटेल आणि पीठ मळताना पाण्याचा वापर कमी होईल. तर पहा, इथे मी सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडंसं पाणी टाकून हे पीठ आपण मळून घेऊया. फार घट्ट पण पीठ मळायचं नाही आणि खूप सैल पण पीठ मळायचं नाही, थोडंसं मध्यम साईजचंच पीठ मळून घ्यायचं. तर आता अगदी थोडं थोडंसं पाणी टाकून हे मिश्रण मी छान मळून घेते.
तर पहा, इथे मी पाण्याचा अगदी कमी वापर करून, म्हणजे जेमतेम मला एक तीन ते चार चमचेच पाणी लागलं असेल. आणि हे पहा, इथे मी अगदी व्यवस्थित पीठ मळून घेतलेलं आहे. खूप घट्ट पण नाहीये आणि खूप सैल पण नाहीये. आणि वरून मला जराही बेसन पिठाची गरज लागली नाही, कारण बेसन पीठ जर जास्त घेतलं ना तर फक्त बेसन पिठाचीच चव लागते आणि मेथीच्या भाजीची चव लागत नाही. पण इथे आपलं बेसन पिठाचं प्रमाण सुद्धा भाजीमध्ये अगदी व्यवस्थित आहे. आणि छानपैकी इथे मी पीठ मळून घेतलेलं आहे. तर भाजीचा वापर थोडासा जास्तच करायचा आणि बेसन पिठाचा वापर थोडासा कमी केलात ना तरीही चालेल, खूप छान वडी लागते. आता अगदी थोडंसं यावर तेल सोडूया आणि तेल व्यवस्थित या मिश्रणावर पसरून घेऊया. आता यावेळेला पीठ मळून घ्यायचं नाही, फक्त तेल व्यवस्थित सगळीकडे लागलं जाईल असं हलक्या हाताने हे तेल पसरून घ्यायचं. तर वडीचं पीठ मी इथे मळून घेतलेलं आहे. आता एका ताटाला आपण तेल लावून घेऊया, म्हणजे वडीचं जे मिश्रण आहे ते या ताटाला चिटकून राहणार नाही आणि वडी सुद्धा आपल्याला अगदी व्यवस्थित काढता येईल. तर पहा, इथे मी ताटाला तेल लावून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण या ताटावर पसरून थापून घेते. खूप जाड हे मिश्रण थापून घ्यायचं नाही आणि खूप पातळ पण थापायचं नाही. तर पहा, इथे मी वडीचं मिश्रण हाताने थापून असं पसरून घेतलेलं आहे. आणि गॅसवर मी एका कढईमध्ये एक ते दीड ग्लास पाणी उकळून घेतलेलं आहे आणि कढईमध्ये असं स्टँड सुद्धा ठेवलेलं आहे. तर आता पाण्याला छानपैकी उकळी आलेली आहे. आता या स्टँडवर मिश्रणाचं ताट ठेवूया. ताट अगदी व्यवस्थित स्टँडवर ठेवायचं. आता यावर झाकण ठेवून हे मिश्रण एक दहा ते पंधरा मिनिटे वाफवून घेऊया. आणि आता बरोबर दहा ते पंधरा मिनिटे झालेली आहेत. कढईवरचं आपण झाकण काढूया.
आणि वडी व्यवस्थित शिजलेली आहे की नाही ते चेक करूया. तर हे पहा, चाकू अगदी स्वच्छ आहे, याचा अर्थ आतपर्यंत ही वडी अगदी व्यवस्थित शिजलेली आहे. आता गॅस बंद करूया. पण जर का हे मिश्रण चाकूला चिटकून आलं असेल, थोडंसं ओलसर असेल तर पुन्हा एक पाच मिनिटे हे मिश्रण वाफवून घ्या. पण इथे आपलं वडीचं मिश्रण अगदी व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण कढईतून बाहेर काढून थंड करून घेऊया. आणि आता मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता वड्या कट करून घेऊया, कारण मिश्रण पूर्ण थंड झाल्यानंतरच वड्या कापून घ्यायच्या, म्हणजे त्या अगदी व्यवस्थित कापल्या जातात. तर तुम्ही पाहू शकता मिश्रण अगदी व्यवस्थित कट होत आहे. तर मी इथे चौकोनी आकारामध्ये वडी कट करून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार वडीला आकार देऊ शकता. मस्त. तर तुम्ही पाहू शकता इथे आपल्या वड्या अगदी व्यवस्थित कट झालेल्या आहेत. आता काढून घेऊया. तर हे पहा, वडी अगदी व्यवस्थित कट झालेली आहे.
हे पहा किती मस्त वडी कट झाली आणि छान सेट सुद्धा झालेली आहे. जाळी सुद्धा वडीला खूप सुंदर पडली आहे. छान आकार आलेला आहे आणि रंग पण सुरेख आलेला आहे वडीला. आता अशाच पद्धतीने राहिलेल्या सर्व वड्या मी काढून घेते. तर इथे मी सर्व वड्या काढून घेतलेल्या आहेत. आता या वड्या आपण तेलामध्ये फ्राय करून घेऊया. तर गॅसवर मी पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल हलकंसं गरम झालेलं आहे. आता गॅसची फ्लेम आपण मध्यम करूया. खूप कडकडीत तेल गरम करायचं नाही. आणि मध्यम आचेवर या सर्व वड्या तळून घेऊया. आता दोन्हीही बाजूने उलट-पुलट करत या वड्या दोन्हीही बाजूने छान सोनेरी रंगावर तळून घेऊया. आता साधारण एक मिनिटभर झालेला आहे. वडी आपण पलटून घेऊया. आणि आता अशाच पद्धतीने उलट-पुलट करत दोन्हीही बाजूने या वड्या छान सोनेरी रंगावर तळून घेऊया. तर पहा, मध्यम आचेवर या वड्या उलट-पुलट करत दोन्हीही बाजूने मी छानपैकी फ्राय करून घेतलेले आहेत. हे पहा किती मस्त रंग आलेला आहे वडीला. हे पहा, आणि आतून वडीला जाळी पण सुंदर पडलेली आहे.
तर आता या वड्या आपण काढून घेऊया. तर इथे मी वड्या तेलामध्ये छानपैकी फ्राय करून घेतलेल्या आहेत आणि या ज्या राहिलेल्या वड्या आहेत त्यासुद्धा तेलामध्ये फ्राय करून घेते. तर इथे आपल्या खमंग खुसखुशीत आणि कुरकुरीत मेथीच्या वड्या बनवून तयार झाल्या आहेत. तुम्ही पाहू शकता, हे पहा वडीला किती सुंदर रंग आलेला आहे. आतपर्यंत छान खुसखुशीत तळली गेलेली आहे. हे पहा, खूप सुंदर रंग आलेला आहे वडीला. आणि छान कुरकुरीत देखील झालेली आहे. हे पहा, मस्त. या मेथीच्या वड्या तुम्ही जेवताना तोंडी लावण्यासाठी किंवा सकाळी नाश्त्याला टोमॅटो सॉस सोबत किंवा तुमच्या आवडीच्या चटणीसोबत देखील खाऊ शकता. खूप टेस्टी लागतात. मुलांना टिफिनमध्ये सुद्धा तुम्ही या बनवून देऊ शकता. तर अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा मेथीच्या खमंग आणि खुसखुशीत वड्या नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.